Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीकडून 1800 कोटींचा बाजारभाव असणारी जमीन केवळ 300 कोटींमध्ये खरेदी करण्यात आली. या खरेदी व्यवहारात शासनाची 152 कोटींची फसवणूक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खरेदी व्यवहारात केवळ 500 रुपये मुद्रांक शुल्क भरण्यात आलाय. यासह दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलाय. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. अशातूनच विरोधकांनी या प्रकरणी अजित पवारांसह महायुती सरकारवरती हल्लाबोल केलाय. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. समितीची स्थापना केली असून तपास सुरू आहे. तर बावधन पोलिसांनी दुय्यम निबंधक कार्यालयात छापा टाकला आहे. पार्थ पवारांशी संबंधित कंपनीच्या जमीन व्यवहाराचे सर्व दस्त ताब्यात घेतले असून यातून धक्कादायक खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुणे येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात धक्कादायक खुलासे होत आहेत. या मालिकेत आता माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी पण खुलासे केले आहेत. पुणे शहरातील मुंबई कुळ वहिवाट आणि शेत जमीन अधिनियम 1948 अंतर्गत महापालिका क्षेत्र नसतानाही बोपोडो येथे हा जमीन अपहार करण्यात आलाय. 5 एकर जमीन घशात घालण्याचा प्रकार करण्यात आलाय. ही जमीन 1883 पासून कृषी खात्याकडे होती. शासनाच्या ताब्यात असताना आणि वहिवाट असतानाही ही जमीन घोटाळा करण्याची मजल लँड माफियांनी मारली. त्याबाबत आता खडसेंनी मोठा दावा केलाय. आज मुंबईत विक्रोळी येथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. राज्य निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. लवकरच महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. मुंबई पालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर आज विक्रोळीत घडला तसा प्रकार अजून काही ठिकाणी होऊ शकतो, कारण उद्धव सेना आणि शिंदे सेना यांची ताकद प्रामुख्याने मुंबई ठाणे पट्ट्यात आहे. विक्रोळीमध्ये श्रेय वादावरून ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना आमने सामने आल्या.
उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आहे. यावेळी ते शेतकऱ्यांसोबत संवाद साधताना दिसले. आज परभणीच्या दौऱ्यावर असून त्यांच्या मराठवाडा दौऱ्याची सांगता आहे. मागील 4 दिवसांपासून ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने कोणत्याही परिस्थितीमध्ये करावी या मागणीसाठी उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळा प्रकरणात उद्धव ठाकरेंनी मोठं विधान केलं. भाजप सांगते तुम्ही कोणतंही बटन दाबा, मत तर भाजपालाच जाणार, अशी लोकशाही आपल्या देशात आहे. 100 वर्षात मराठवाड्यावर असं कधीही संकट आलं नाही. मतचोरीनंतर हे आता जमीन चोरी करत आहेत. पार्थ पवार यांच्या ओमेडिया कंपनीनं 40 हेक्टर जागेच्या खरेदी विरोधात 6 जिल्हा निबंधक क वर्ग 1 यांनी बावधन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यापाठोपाठ कृषी विभागाची 5 एकर जमीन घोटाळा समोर आली. या सर्व प्रकारात पार्थ पवार यांच्या ओमिडिया कंपनी आणि त्यातील सहभागीदारांची नावे समोर आली आहेत. ओमिडिया कंपनीत पार्थ पवार यांचा 99% वाटा आहे. 1% वाटा असलेले दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, तर शीतल तेजवानीसह इतर आरोपींवरही कार्यवाही करण्यात आली आहे. शीतल फरार झाल्याचा दावा करण्यात आला. Sahyadri बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या हत्येसाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी काल केला होता. गोळ्या देऊन अथवा वाहनाचा अपघात करून हत्या घडवून आणण्याचा कट धनंजय मुंडे यांनी रचल्याचा आरोप त्यांनी केला होता. मुंडे यांचा कार्यकर्ता अथवा PA असलेल्या कांचन नावाच्या व्यक्तीचा उल्लेख मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. पाटलांनी पत्रकार परिषदेत नाव न घेतलेल्या कांचन उर्फ कल्पेश साळवेचे आमदार धनंजय मुंडे सोबतचे फोटो समोर आल्याने खळबळ उडाली आहे. राज्यात थंडीची चाहूल लागल्याचं पाहायला मिळत आहे. पहाटे थंडी जाणवू लागली आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा थंडी उशिरा सुरू झाली आहे आणि दिवाळीमध्ये पाऊस कोसळत असल्याने थंडी नव्हती, मात्र गेल्या 2 ते 3 दिवसांपासून थंडी जाणवत आहे. असलं तरी भारतीय हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिला. राज्यात मागील काही दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. मान्सून राज्यातून गेलेला असताना मोंथा चक्रीवादळ दाखल झाल्याने अनेक भागात जोरदार पाऊस झाला. राज्यात पावसाने थैमान घातलाय. पिकासह शेतातील मातीही शेतकऱ्यांची वाहून गेली आहे. मोठा चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात बसला. राज्यात पुढील काही दिवसात पावसाचे ढग असणार असल्याचा अंदाज आहे.
उठा उठा हो सकळीक वाटे स्मरावा, गजमुख उठा प्रातः, काळ झाला मारुतीला पाहू चला, उठा पांडुरंगा दर्शन द्या सकाळा, अशा भक्तिमय भजनांनी पहाटेची सुरुवात होते. भल्या पहाटेस भंडारा शहरातील श्री समर्थ रामदासी मठातून येणारे काकड आरतीचे सूर कानी पडताच प्रसन्नता अनुभवता येते. कोजागिरी अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून काकड आरतीला सुरुवात होते. हिंदू धर्मात काकड आरतीला महत्त्व प्राप्त झालंय. दिवाळी हा धार्मिक सण ऑक्टोबर महिन्यात साजरा करण्यात आला. या महिन्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गावागावात महिनाभर मंदिरांमध्ये भजन व पहाटे काकड आरतीचा गजर होतो. भंडारा येथे सुद्धा 350 वर्षापासून श्री समर्थ रामदास स्वामी स्थापित समर्थ रामदासी मठात सुद्धा दाढी परिवार व सहकारी मित्रमंडळी आदी भजन व काकड आरती हरिनामाचा गजर करीत भजन स्वर्गात दंग असतात. एकंदरीत भजन मंडळी वारकरी काकड आरतीची पिढ्यानपिढ्यांची परंपरा आजही तेवढ्याच उत्साहात जोपासत असल्याचं दिसून येत आहे. काकड आरतीचा कार्यक्रम तुळशी विवाह कार्तिक पौर्णिमेपर्यंत नित्यनियमाने सुरू असतो. शेवट दहीकाला व महाप्रसादाने काकड आरतीचा समारोप केला जातो. हे विशेष.
मी मोहन दाढी, ट्रस्टी, व्यवस्थापक, श्री समर्थ रामदासी मठ भंडारा. गेल्या 350 वर्षापासून या मठामध्ये काकड आरतीची परंपरा ही आजतागायत चालू आहे आणि ही परंपरा 350 वर्षापासूनची असलेली आजही भंडाऱ्यातले भाविक लोक, आजूबाजूचे सर्व भाविक लोक या ठिकाणी येत असतात. दरवर्षी आषाढी एकादशीच्या वेळेला सर्व देव शयन करतात आणि त्यानंतर त्यांना या महिन्यामध्ये उठवण्याकरता म्हणून उठा उठा हो सकळीक वाचे स्मरावा गजमुख या पद्धतीने देवांना उठवण्याचा हा कार्यक्रम असतो आणि त्यांच्या आरती केल्या जातात, त्यालाच काकड आरती असं म्हटलं जातं. आणि ही काकड आरतीची समाप्ती या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी होत असते.
मुंबईतील दादर येथील स्टार मॉलमध्ये काल दुपारी आग लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. दुपारी 3:30 वाजता स्टार मॉलच्या पहिल्या मजल्यावर असलेल्या मॅकडोनल्ड्सच्या किचनमध्ये ही आग लागल्याची घटना घडली आहे. अशातच आता ही आग अग्निशामक दलाच्या जवानांच्या जीवावर बेतल्याचं समोर आलंय. बांगलादेशाच्या महिला क्रिकेट संघातील वेगवान गोलंदाज जहानारा आलम हिने माजी क्रिकेटपटू आणि निवड समितीचे माजी सदस्य मंजरुल इस्लाम यांच्यावर लैंगिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. सध्या मानसिक आरोग्याच्या कारणास्तव संघाबाहेर असलेली जहानारा हिने खुलासा केलाय की 2022 महिला वनडे विश्वचषकादरम्यान राष्ट्रीय संघ व्यवस्थापनातील काही लोकांकडून तिला अशोभनीय प्रस्ताव देण्यात आले होते. तिने सांगितलं की हे प्रस्ताव नाकारल्यानंतर मंजुरुल इस्लाम यांनी तिच्या कारकिर्दीत अडथळे आणण्यास सुरुवात केली. यापूर्वीही जहानाराने बांगलादेश महिला संघाच्या कर्णधार निगार सुलताना हिच्यावर मारहाणीचा आरोप केला होता. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.